कवितेचं शीर्षक आहे सावित्री बोलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते माझ्या मनाचा दरवाजा आज तुमच्या समोर खोलते हो महात्मा ज्योतिबा फुले माझे पती झाले माझे गुरु महात्मा ज्योतिबा फुले माझे पती झाले माझे गुरु संसारासह भिडेवाड्यामध्ये शिक्षण कार्य केलं सुरू मुलींची शाळा या एकाच ध्येयाने मनात केलेलं घर मुलींची शाळा या एकाच ध्येयाने मनात केलेलं घर त्यासाठी शेन गोळा दगडधोंडे झेडले अंगावर म्हणून तर आज ज्ञानाचं फूल वादळातही डोलते म्हणून आज ज्ञानाचं फूल वादळातही डोलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते मुलींच्या कला गुणांना वाव द्या ती घालेल आकाशाला गवसनी मुलींच्या कलागुणांना वाव द्या ती घालेल आकाशाला गवसणी तिच्यातही क्षमता आहे लात मारत तिथं काढायचं पाणी पोरी शिक्षणा सोबतच संस्कारांमध्येही पडून देऊ नका खंड पोरी शिक्षणा शिक्षणासोबतच संस्कारांमध्येही पडून देऊ नका खंड पण योग्य न्याय मिळत नसेल तर अन्यायाविरुद्ध पुकारा बंड मग बघा हुकुमशाही सुद्धा कशी हालते मग बघा हुकुमशाही सुद्धा कशी हालते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलतो लेकिनो फक्त चूल आणि मूल यातच अडकू नका लेकिन नो फक्त चूल आणि मूल यातच अडकू नका ज्ञानाच्या महासागरात रोज काहीतरी नवीन शिका स्वातंत्र्य सन्मान मिळण्यासाठी विचार कर्तृत्व हवं करारी स्वातंत्र्य सन्मान मिळण्यासाठी विचार कर्तृत्व हवं करारी सकारात्मक पाय सकारात्मक विचारांचा पाया रुजून तू घे बनारी मग बघ तुला कोण कस झेलते मग बघ तुला कोण कस झेलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते माझ्या मनाचा दरवाजा आज तुमच्या समोर खोलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते सावित्री बोलते धन्यवाद